हां,
आणि लो तमाशात लोक नसतात आणि निष्कारण ते ना काय करतात, रावठी लावतात आणि गावाची बदनामी होते त्याच्यामुळे.
म्हणजे रावटी मोकळी असते, एकही माणूस नसतो.
मग हा निश्चय हा संच नसतो त्यांच्याकडं.
संजू, हा, माझं माझं म्हणणं आहे जे पडमालक आहे,
अक्षरशः तुम्ही बघा पाडव्याला आहे ना, पाडव्याच्या दिवशी अमन तामीन रावठी लावली, एकही माणूस नव्हता त्यांच्याकडं. इकडं जगन कुमार त्यांनी घेऊन गेले अक्षरशः. त्या गावात जनरेटर नाही, काय नाही, काय नाही, आणि दोन गाडी घेऊन मोकळ्या गेले.
हा म्हणजे लोकांच्या फसवणूक नाही झाल्या पाहिजे.
हा मार
आता ही जबाबदारी तुमच्या तमाशा
आम्हाला बळबळ सोडवलं तिथं.
म्हणजे ना ते ना ज्याचा संच हो आहे का नाही, जे आहे ते खरं सांगा तुम्ही.
खरंय खरंय.
अशा रावठ्या लावू नका निष्कारण.
माझी सगळ्यांना विनंती आहे.
पप्पू ते सांगा तुम्ही, निष्कारण गावाची बदनामी होती. आणि मॅनेजर लोक काय करतात, सुपारी घेतात आणि ते पार्ट्या पोचले पाहिजे, हे बी सगळ्यांनी हे करा.
हो जाधव कुठे?
आता रावटे लावताना त्यांनी हो रावटे लावताना ही जबाबदारी सगळी
जाधव हो हां,
पप्पू, या जबाबदारी तुमची.
आमचं कर्तव्य काय का ग्रामस्थ म्हणून आपलं आपल्याला
हा नाही बरोबर आहे.
जागा उपलब्ध करून देणं
जागा उपलब्ध करून देणं, सुविधा करून उपलब्ध करून देणं, परंतु बोगस रावटे लोकांची कुठल्या यात्रेवाल्यांची किंवा गावाची
तुम्ही भोसले बोगस राहुट्या लावू नका.
हा ना, ते ते फसवणूक होती लोक,
फसवणूक त्या ठिकाणी होऊ नये. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे कलावंतांना, आम्ही शंभर टक्के तुम म्हणजे तुमच्या पाठीशी आहेत. आपल्याला काही तर कोणाला हा आपला हा तुमचा हा भाग नाही, परंतु त्यांनी लोकांची कुठं फसवणूक होऊ नये.
बरोबर ना ते.
आपलं तमाशा पंढरीचं नाव, कलावंताचं नाव, तुमचं नाव कुठंतरी खराब होऊ नये यासाठी जे संजू शेट्टी मांडले त्याची सगळ्या सूचना तुम्ही त्या ठिकाणी पाळल्या
आणि गावकीचा ना ना गावकीचा पैसा आहे ना तो, आहे ना. हा
करणार करणार
पाहिजेत. उगाच एखाद्या गावाची फसवणूक झाली.
हा अहो
या
आणि
लोक गावकीचे पैसे
ठिकाणी
याच्या पलीकडे जाऊन सांगतो का ज्या मेन सुपाऱ्या असतात तुमच्या, त्या सुपाऱ्या एकदा तुम्ही घेतल्यानंतर जर तुम्हाला पैसे वाढल्यानंतर ते सुपाऱ्या परत तुम्ही बदलायच्या नाही, त्या गावाची फसवणूक करायची नाही, हे पण तुम्ही या ठिकाणी.
येते आहे ना, पैसे हा ते बी बदलतात बरं का, ते करा. हा लोकांची फसवणूक करतात ना, आहे ना, सुपारी घेऊन बदलायच्या नाही त्या.
त्याची काहीतरी अभय आपण नियमाने बोलू नाही, बरोबर.
हा तुमचा विषय, आमचा विषय नाहीये. त्यावेळेस लोक आमच्याकडे येतात, त्यांनी आमची सुपारी धरली होती, पैसे वाढले म्हणून ते आता करणार नाहीत.
राजा आता आहे ना ते स्पष्ट, कारण काय होतं नंतर लय प्रॉब्लेम होतो.
हे तुमचा विषय, आमचा विषय नाही.
हे काय करतात, पैसे वाढले का कार्यक्रम बदलतात मग.
आता नानांनी आणि सरपंच आणि संजू शेटनी सांगितलेली अंमलबजावणी इथं अभय शेठ आहे, तर आम्ही सगळी आहे आणि त्या पद्धतीने केलं जाईल. सुपारी जर बदलली तर पुढच्या वर्षी ती रावटी इथं लागणार नाही.
हा लावायची नाही, हा
हा नियमावली करून आम्ही यांच्याकडून पास करून घेतो.
अहो नाही नाही पाटील साहेब, हा विषय नाहीये रावटे लावण्याचा किंवा हे. माझं म्हणणं आहे, फसवणूक करू नका.
लावायचं नाही ते बरोबर ना.
जे काय घडले लोकांना चुकीच्या पद्धतीने मेसेज गेला नाही पाहिजे, ही आपली भावना आहे.
बरोबर आहे. पंढरीचं
कोणाला रावट्या लावू नका, अजिबात आम्ही मानणार नाही.
म्हणणार नाही बरोबर.
सगळी सगळे कलावंत आहेत, सगळ्यांना तो त्यांचा व्यवसाय आहे तो केला पाहिजे.
नाही. कोणाच्याही लावा, परंतु ती इथं माणसं पाहिजेत.
हा फक्त
हो,
रावटी लागणे काहीच नसतंय.
माणसं पाहिजे, ग्रुप पाहिजे तर लावा.
हो.
अगदी बरोबर आहे. या पद्धतीनं नियोजन होईल.
आणि हो काय होतं, ज्या गावात सुपारी जातात ना, हे काय करतात, पैसे वाढले ना पन्नास साठ हजार लगेच दुसरी सुपारी देतात.
मगाशी हो दोन मिनिट ऐका ना, मगाशी वल्लभशेठ बेनके साहेबांना जशी
त्या दोन चार सुपाऱ्यांचा
हा
श्रद्धांजली वाहिली तसंच
प्रॉब्लेम होतो.
हा हे होतं ते
तमाशा पंढरीचे अध्यक्ष म्हणून इथं कोकणी दादांनी काम केलेलं आहे.
मग.
दादांचंच यावर्षी मृत्यू दुःखनिधन झालेलं आहे.
त्यांना सुद्धा तमाशा पंढरीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
नाही नाही मुद्दा राहिला की इथं एखादं कार्यालय लागतं, त्याचं इथं कोणी नसतं, मग यात्रेवाल्यांची फसवणूक होते, त्या मुद्द्यावर तुम्ही काय सांगाल?
त्या मुद्द्यावर एकच आमचं तेच मत आहे, नाना म्हणले त्या पद्धतीत जे रावटीत कलावंत असतील तरच इथे रावटी लावली जाईल, प्रत्येकाची यादी घेतली जाईल. जे नेहमी तमाशा करतात,
ही आता यांची जबाबदारी, तुझी तुझी जबाबदारी ती लिस्ट काढून सगळ्यांचं म्हणजे तुम्हाला जे- जे काय आता प्रश्न आमचा प्रश्न नाही येतो शेवटी तुम्हाला त्याचा
हा, मी करतो. नाही नाही ते सगळ्यात
फडात कलाकार असतील तरच ती इथं रावटी लावायची.
परिणाम भोगावा लागतो.
हो
हा हो हो ते ते
मॅनेजर
कलावंत असतील
तेच
असतील तर.
तर, आणि तारीख
आणि आता आबाई शेठ सगळं ते पाहतील आता ते
आणि गावाची फसवणूक करतात हो.
अभय शेठ काय फायनान्स
आता सगळं
अभय
आता पहिलं वर्ष आहे,
पोझिशन?
हो बरोबर का नाही? तुम्ही मिटवायला असते दरवेळेस.
पहिलं वर्ष आहे, ज्यांच्याकडे तमाशाचा संच असेल किंवा ब- कलाकार असतील त्यांनाच रावटी लावायला प्राधान्य आम्ही देऊ, अन्यथा त्याची रावटी आम्ही लावून देणार नाही.
मग
तमाशा संदर्भामध्ये काय काय व्यथा आहेत, काय अडचणी येत आहेत?
आता ते शासनाचे आहेत आपल्या
सध्याच्या
तुम्ही शासन आहे ना, तुम्ही शासनच आहे.
सध्याच्या काळामध्ये भाजपचं सरकार आहे, जरी तीन पक्षाचं असेल तर भाजप हा प्रमुख आहे. का कोकणातल्या लोकांनी, नेते मंडळींनी पॅकेज खडीगंमत, दशावतार आणि संगीत बारीला दिलं, पण तमाशा लोककलेला नेता राहिला नाही, त्याच्यामुळं त्या तमाशाला यावर्षीचं पॅकेज मिळालं नाही. मी नाना इथे आहेत, नानांना विनंती करतो की आम्हा तमाशा कलावंतांना, फडमालकांना जे पॅकेज मिळालं नाही त्यासाठी आपण मुनगंटीवार साहेबांना ताईंना या वर्षीचं मागच्या मागं मिळालेलं आहे सगळं, म्हणजे
कधीच पॅकेज मिळालं नाही मागच्या वर्षी जाहीर झालं
कोरोना काळातलं भेटलेलं
म्हणजे बावीस तेवीस राहिले का?
करोना काळात भेटलं
नाही नाही गेल्या वर्षी जाहीर झालं ते
नाही. काय झालंय, पॅकेजचा असा मुद्दा आहे,
ते ते नाही मिळालं.
नाही नाही
त्यांनी काय केलं, ज्याचे तिथं वट आहे, म्हणजे ज्याची माणसं कायम तिथं आहे, आणि तमाशात काय झालेलं आहे, दोन तीन गट पडलेले आहेत, त्याच्यामुळं कोण कुठं पळतं याचा हे नाही राहिलेलं.
हा
मग गटबाजी संपवा ना,
गटबाजी संपवायला काय होतंय, माझं नाव मोठं मला मोठं करा असं सध्या चाललेलं आहे.
हा दोष काय शासनाचा नाही मग.
त्यामुळं कोणतंच काय म्हणणं नाही. सगळ्या आता श- तिथनं फोन आलेले आहे शासनाच्या याच्यातनं.
अरे गप की एवढ्या बोल
ना ना, तर एक किती एकर जागेमध्ये या रावट्या लागणार आहेत?
दोन एकर जागा आहे, दोन एकर जागेमध्ये त्या रावट्या त्या ठिकाणी लागतील. आणि आता यांनी प्रश्न मांडला ना, यांनी प्रमुख लोक आता इथं रावट्या पाडणार आहे, किती फळ मालक आहेत यांना माहिती, मोठे किती आणि छोटे किती, त्यांनी त्याची यादी करावा. आदरणीय मंत्री मुनगंटीवार साहेब सुधीर बावनकुळे त्या ठिकाणी यांना घेऊन जाऊ आणि यांच्या व्यथा त्या ठिकाणी मांडू.
मुंगून.
एकशे सहा मान
नक्कीच हे बघा, एक ते सहा म्हणजे आकडा नका सांगू नुसता, जे खरं अर्थाने कार्यक्रम करतायत ते करतात तेच फक्त कलावंत त्या ठिकाणी.
फडमाल नाही, खरं आहे ते एकशे सहा मध्ये, म्हणजे ऑल महाराष्ट्रातले एकशे सहा तमाशे.
हा, कारण ती लिस्ट एकदा गेली नक्कीच सुधीर बावनकुळे जाऊन हा प्रश्न त्यांचा व्यथा मांडून जाऊन समोरून त्या ठिकाणी आपण करू, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
धन्यवाद.